कोरेगाव शहराच्या दक्षिण बाजूस नगरपंचायतीने मोकळ्या जागेत अनधिकृतपणे कचरा डेपो सुरू केला असून त्या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झालंय. या कचरा डेपोमुळे शेतकरी व शेतमजुरांना मोठ्या प्रमाणावर त्रासाला सामोरे जावं लागतंय. प्रशासनाने हा डेपो तात्काळ बंद करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तुम्ही नेत असाल तर आम्ही तुम्हाला पाईपलाईन आमच्या शेतातनं किंवा रोडच्या कडेनं, ज्यावेळेस आमच्या जमिनी रोडमध्ये गेल्या आणि आम्ही मालक होतो होतोच ना.
हां. हो, बरोबर. हं.
तुम्ही म्हणला पाईपलाईन का म्हणून थांबवले तुम्ही? ॲक्च्युली
पण तुमच्या विहिरीचं पाणी न्यायचं म्हणलं तुम्हाला विचारायला नको का?
ऐका ना, आता त्यांचं काय म्हणणं आलं, पाटबंधाऱ्याचं आम्हाला पत्र दिलेलं आहे की ठीक आहे तुम्ही ह्या विहिरीचं पाणी नेऊ शकता म्हणून.
दाखव पत्र.
हां, तर ते मला म्हणलेत की पत्र जावतो, तर त्यांचं म्हणणं आहे की पत्रव्यवहार झाल्यामुळेच आम्ही पाईपलाईन घेऊन जातो इकडून म्हणले.
हं.
मी म्हणलं पत्रव्यवहार झालं तर कुठल्या अधिकाऱ्यानं दिलं, कुठल्या अधिकाऱ्याने येऊन पाहणी केली, एखादी दुसरी योजना उभी राहिली तर इथल्या लोकांना पाणी द्यायचं कुठलं?
हं. हं.
चला, ते काम करते, चला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्यामुळे आमच्या भागातलं पाणी न्यायला आमचा विरोध आहे असं मी सांगून काम थांबवलेलं आहे. तर त्यासाठी मला कुलकर्णी साहेबांनाही भेटायचं आहे तेव्हा साहेब आपलं कशा पद्धतीनं पत्रव्यवहार झाला असला तर
होय. हं. पाहतो, पण आता हे लक्षात आलं नाही. परत एकदा त्या दृष्टीनं पाहतो. हो, नाही नाही, तिथे ते हे आहेत विटाचं हे ते मला
हो,
नाही
माहिती आहे, तुमच्या आमच्या
नाही
आहे की.
इथे दारं विकलेली आहेत.
नाही, ऐका की काय साहेब, विषय त्यात काय झालाय माहिती आहे का, की कॅनलपासून बाबा पोटपाट आहे हे, त्या पोटपाटात मध्ये कचरा पडतो. त्यानंतर झालं आता कॅनलला पाणी आलंय आपल्या, आलं की काय जातंय ते सगळं जातंय ह्याच्यात कचऱ्यात.
म्हणजे हां उगळीला आणि उगळीतनं पाणी विहिरीत आणि ते आपल्या विहिरीपर्यंत येतं.
कचऱ्यातनं पाणी जातंय ते कचरा सगळं जातंय उगळीला, उगळीपासून खाली खाली येते पाणी. बरं, खाली हे पि प्यायचं पाणी विहीर तिथे येते
या
कॅनलचं मेन इकडे येणार दारच आहे का नाही, त्या कचरा डेपो कशीच आहे.
पाणी, दारच आहे तिथं, असा विषय. आणि त्यानंतर नाही का नाही,
तुमचे पत्रकार पाठवा की मीडियावाले.
सग सगळं तयार केलेलं
नाही उपयोग नाही या कोरेगावात, उपयोग नाही.
काय काय?
कोरेगावात काय झालंय, एकाधिकारी सत्ता झाली सगळी, त्यामुळं बाकीच्या असल्या सामाजिक गोष्टीवर लक्ष दिलं जात नाही.
आहे, पण परिस्थिती काय झालेलं आहे,
कोरेगावात एकाधिकारशाही चालू आहे.
आणि महत्वाचं हा, आणि त्यात महत्वाचा विषय काय माहिती का, की बाबा कॅनल पासून काय तर अंतर लागतं ना बाबा.
अंतर लागतं ना.
कचरा डेपो करतोय म्हणून गावापासून बाबा एवढ्या अंतरावर, विहिरीपासून एवढ्या अंतरावर, कॅनल पासून एवढ्या अंतरावर, कॅनल दहा कॅनलच्या हद्दीतच कचरा टाकतात. कॅनलच्या हद्द जवळपास तिथून किती नऊ मीटर असेल.
अहो एका बाजूला कॅनलचं संपादित असतं नऊ मीटर आणि एका बाजूला सात मीटर असतं आहे ना साहेब.
हा हा,
मग ते
डावी साईड जास्त असते, उजवी साईड कमी असते.
त्याच्या.
आता यांची जी साईड आहे ती जादा आहे.
हो
काय झालंय?
आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी कोरेगाव नगरपंचायतचा जो घनकचरा जो डी पी भोसले कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला टाकला जातो. तो पाटबंधाऱ्याचं दोन पाटबंधाऱ्याचा विभाग ऑफिस आहे इथं कोरेगावमध्ये. त्या ऑफिसला आज आम्ही पत्र दिलेलं आहे की जो घनकचरा कोरेगाव शहरातला गोळा केलेला जातो तो पाटबंधाऱ्याच्या <clears throat> जागा मिळकतीतून तो वाहतूक करून तो डेपोमध्ये आणून टाकला जातो. तर बाबा तो कचरा पाटबंधाऱ्यानं त्यांच्यावर कारवाई करून तो रस्ता बंद करण्यात यावा ह्या हेतून आम्ही तिथं आज पत्र पाटबंधारे ऑफिसला भोसले साहेबांना पत्र दिलेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगानं कोरेगाव नगर पंचायतची आरफळ कॉलनी पाणी पुरवठ्याची विहीर आहे, त्या विहिरीला सकाट पाणी दूषित त्या कचऱ्या डेपोतून येत आहे. त्यामुळं आमच्या प्रभागमध्ये लोकांना पाण्या पाण्या दूषित पाणी येऊन लोकांना आरोग्याला धोकादायक होतं आहे. त्यानिमित्तानं बी आम्ही दुपाट बंधाऱ्याला बी पत्र केलेलं आहे की तुम्ही ताबडतोब ह्या पत्रावर कार कायदेशीर कारवाई पडदिशी करावी.
बोला तुम्ही,
सदरचा क घनकचरा तुकाराम पांडुरंग ननावरे यांच्या घराच्या पाठीमागे शंभर फुटावर नसून सुद्धा पन्नास फुटावरच गा टाक टाकतात. तर ते हेतू पुरस्कार हा त- त्रास दिला जातो.
कोणतं सरपंच
बोला की तुम्ही.
पॉज करा की.
नाही तिकट करायचं, बोला
नाही, पॉज करा की.
बोला, दोन दोन मिनिटं फक्त बोला.
तुम्ही.
बोला बोला दोन मिनिटं तुमच्या
हा बोला की तुम्ही.
आज या ठिकाणी दोन पाटबंधारे खात्याकडे आम्ही सर्व सर्व पक्षांच्या वतीने एकत्रित निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. कोरेगाव नगरपंचायतीचा कचरा हा आरफळ कॉलनीच्या ज्या मेन पाट आहे, जुन्या म्हणजे डिवायसात, ह्या पाटातून येणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी कचरा टाकला जातो.
डिवायसात.
तो कचरा आहे असा पाट पाटातून लो शेतकऱ्यांच्या वावरापर्यंत पोचला जातो. शेतीला खाणी आहे, त्यात मेलेली जनावरं त्यात पडलेली आहेत. तेच पाटी म्हणजे पाटाचं पाणी आरफळ कॉलनीतल्या विहिरीत येत असतं. त्या पर्क्युलेशनमुळं तिथलं पाणी दूषित होतं आहे. ते दूषित पाणी प्रभाग क्रमांक दहा चौदा पेत असतं. आज प्रभाग क्रमांक दहा चौदामध्ये अतिसर जुलाबाची साथ चालू आहे. अशा दुर्गंधी कृ म्हणजे दुर्गंधी पसरवणारं कृत्य जे नगरपंचायतीकडून चालू आहे, तिथे लोक जवळ राहत आहेत, एम I D C आहे, हॉल आहे, शिवाय आणखीन हॉस्पिटल आहे, शेजारी Mall आहे, I T I आहे.
I T I.
अशा एवढ्या सगळ्या गजबजलेल्या परिसराच्या जवळ शंभर फूटसुद्धा अंतरावर नाही आहे, इतक्या जवळ जागेत म्हणजे भरगच्च वस्तीमध्ये हा असा दूषित कचरा टाकला जात आहे, तर तो थांबवण्यात यावा. तसेच जो कॅनलचा रस्ता आहे, हा कॅनलचा रस्ता पाटबंधारे खात्याने विकत घेतलेला आहे. तो विकत घेतलेला रस्ता खाजगी कामासाठी वापरला जातोय, खाजगी व्यावसायिकांच्यासाठी वापरला जातोय. तो रस्तासुद्धा खाजगी वाहतुकीसाठी बंद करण्यात यावा म्हणून आम्ही इथं भोसले साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे. त्यासाठी जर त्यांनी नाही घेतलं, सकारात्मक निर्णय घेतला नाही, तर आम्ही लवकरच आंदोलन छेडू.